मग आमच्या रूमजवळ मस्तपैकी वानर खेळत आहेत, वरती पण वानर खेळत आहेत, खूप एन्जॉय करताय. आणि ही आमची संजय गांधी नॅशनल पार्क जवळची रूम आहे, जी खूप सुंदर रूम आहे, आपण पाहू शकता. खूप अशी सुंदर अशी रूम आहे, खोलत आहे. ही आमची संजय गांधी नॅशनल पार्क इथे आम्हाला दिली रूम आहे, खूप सुंदर रूम आहे. आमचा पसारा पडलेला आहे, कारण आज नाशिकला निघायचं आहे. पण अशी ही चांगली सोबर स्वच्छ अशी रूम आहे, तर खूप छान आहे. आणि नक्की भेट द्या एकदा संजय गांधी नॅशनल पार्कला. आता आम्ही जंगल सफारीला चाललो आहे, तिथं आम्हाला वन्यजीवांचा आनंद घेता येणार आहे. काय सांगाल निलेशजी, वन्य जीवांचा आपण आनंद घेणार आहोत?
निश्चितच हा एक निसर्गरम्य असा परिसर आहे कौशलजी, आणि या ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यात आपलं.